तर मित्रांनो आपल्याला आता वडापाव आणि मिसळ नाही बनवायचं, पण सकाळ सकाळ आधी ना पाहिजे गिरायकाला भजे बनवायचे. पप्पू शेट आले पैसे घेऊन चहा दे म्हणून, चला आता चहा देऊ त्यांना. तर मित्रांनो कांदा कापून झालाय, आता भजे घ्यायच्यात बनवायला. तर मित्रांनो एका साईडला भजे तर एका साईडला आपला चहा चालू आहे. मम्मी तुळजापूरला गेल्यामुळे आपल्याला काही बाहेरच्या हॉटेलला लय जाता येणार, तरी पण बऱ्याच दिल्यात. तर मित्रांनो आपण चाललोय आता मराठी शाळेतून ऑर्डर आलेली चहाची. सगळ्यांना चहा दिला, जायचं आता पुढं. तुम्ही पण येता ना उद्या? सगळ्यांना चहा दिला, नंतर शेवटला चाचांना पण चहा दिला. Bye bye. Marathi शाळेत चहा दिला सगळ्यांना आणि निघालोय हॉटेलला, कारण की मम्मी नाही तिथे, त्यामुळं लवकर जायचंय. बाकीचे कस्टमर येऊन बसतात. फिटरचा फोन आला की बाबा कस्टमर येऊन बसले, लवकर ये. तर मित्रांनो रात्रीचे वाजले 7, ऊस घेतलाय तोडून, मुळी बांधली आणि आपल्याला जायचंय अर्जंटमध्ये गावात, कारण की परत आहे ना हॉटेलवर काय लय उशीर होणार आहे आज, कारण की आज बाजार आहे, बाजारातल्या पण चहाच्या बऱ्याच जणांचे पैसे राहिलेत घ्यायचे. तर मित्रांनो आता सकाळी उठल्या उठल्या आपल्याला काम आहे, हे जे इथं मुरुम दिसतोय ना मंदिरापासला, तो आपल्याला इकडे नेऊन टाकायचा आहे आपल्या कामापाशी. बघू आता तासाभरात काम उरकून गावात निघावं लागेल. दोन घास डाळ भात खाऊन मित्रांनो मी निघालो श्रीगोंद्याला अर्जंटमध्ये. निम्म्या खिडक्या आल्या, निम्म्या खिडक्या याच्या राहिल्यात, याच्या राहिल्यात म्हणजे जाऊन आणायच्यात, ते काय म्हणून येणार नाही. बंटी शेटला फोन केलाय, निघायचे लगेच. हॅलो गाईज, बंट्या चला, बंट्या चला, अरे हळू हळू हळू.
खिडक्या घेत आहे, काही विषय नाही दुसरा.
ह्या खिडक्याचा विषय असा झालाय मित्रांनो की बाबा खिडक्या बारीक पडायला लागल्यात, मग ते आहे ना मोठ्या आणायला जायचंय. तर मित्रांनो श्रीगोंद्यात आल्या आल्या नायराच्या पंपावर पेट्रोल टाकून घेऊ. आपली गाडी लगेच जीव काढायला चालू आहे तिथे. गर्दी जरा कमी जास्त होती.
तर मित्रांनो श्रीगोंदा आपलाच आहे, पण आपण श्रीगोंद्याचाच रस्ता विसरलेलो आहे.
ए, कुठे आहे म्हणतो?
सापडणार ना,
चांगलं माग आहे ना गाडी.
काय माहित. आपण आलतो खिडक्या घेऊन माघारी द्यायला, बदलायला म्हणजे, पण आपल्याला काय सापडणार नाही.
जाऊ गाड्या मागाय.
परत चाललोय आता माघारी.
बंटी शेटचं काम होतं, गड्या दुकानात शिल बदलायचे होते, त्यामुळे आलतो. शिल घेतले बदलून, चष्मा घ्यायचा होता पण बंटीला काय अजून नंबर लागलेला नाही. आपल्या खिडक्या तयार झाल्यात मित्रांनो, ओके मध्ये. तर शेटने पाणी बी आणलंय. तर मित्रांनो हॉटेलसाठी झालर घेतलेली आहे आणि घरून आपल्या घरच्या भागातून 7-8 लिंब घेतलेत आणि चाललोय गावात. एक जण येऊन थांबलाय अर्जंट मध्ये. तर मित्रांनो आपल्याला जायचं सिमेंट आणायला. आता गावात ट्रॅक्टर घेतलाय आणि कुत्रं आपल्याला येड्यावानी करताय. ट्रॅक्टर चालवतो त्यामुळे लय लोक अशी बघत होती, कसं काय हो, पहिल्यांदा ट्रॅक्टर बसवलाय आणि खरंच मी ट्रॅक्टर पहिल्यांदा बसलोय. त्याला काय उचलाय जमा नाही सायकल. ए ए पडतान पडतान पोरांनो, यांना काय सायकल उचलाय जमली नाही. अय पडतान. कुतारड गाडी दामटू नको होय. ह्याला सांग की आधी, सांग बरं ह्याला. ऊस चाळाय बसलो होतो, तुम्ही बघू शकता. पण तेवढ्या ते बंटी शेट म्हणतात सगळं ऊस चाळल्याशिवाय काय उठू नको. त्याला म्हणलं बाबा गिरायक आल्यावर बघावं लागतंय, सगळं बघावं लागतंय, बाहेरच्या ऑर्डर बघावं लागतंय, काही एकच काम आहे का आपल्याला? मित्रांनो मटणा होता हल्लाय, बंट्यान पट्ट्या इथं बसल्यात. थांबा थांबा बास.